N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा शहरात भगवान श्री विष्णूंच्या विराट मूर्तीचे भव्य स्वागत. नंदुरबार जिल्हा शल्यचिकित्सकांवर आरोप, चौकशीची मागणी. श्रीजी कॉटन जिनिंगला भीषण आग, जवळपास शंभर टन कापूस जळून खाक. शासकीय आश्रमशाळा ढोंगसागाळीत आनंद मेळाव्याचा जल्लोष. आता सविस्तर बातम्या. शहादा येथील श्री श्री नारायणपुरम तीर्थ मंदिरात गिनीज बुकमध्ये नोंद झालेली अकरा फूट उंचीची आणि एकवीस टन वजनाची भगवान श्री विष्णूंची भव्य मूर्ती शनिवारी सायंकाळी शहादा येथे पोहोचली. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत धार्मिक वातावरणात या मूर्तीचे स्वागत करण्यात आले. शनिवारी सकाळी मध्य प्रदेशातील सेंधवा येथून या मूर्तीने प्रवासाला सुरुवात केली. रायखेड येथे महाराष्ट्राच्या सीमेवर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांचे वडील जगदीश पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्वागत करण्यात आले. शेवटी सायंकाळी साडेसहा वाजता मूर्ती शहादा शहरात दाखल झाली. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात मोठ्या संख्येने भाविकांनी मूर्तीचे स्वागत केले. ढोल ताशांचा गजर, रांगोळी, सजावट, स्वागत कमानी आणि महिला भक्तांनी घेतलेल्या आरतींनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले. श्री नारायण पंथाचे प्रवर्तक लोकेशानंद महाराज व त्यांच्या अनुयायांसोबत आलेल्या या मूर्तीमुळे शहरात उत्साहाचे वातावरण पसरले. सुरळीत आयोजनासाठी पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या नेतृत्वाखाली कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Bureau report, N D T news. Nandurbar जिल्ह्यातील जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांच्यावर चौकशीची मागणी करण्यात आली आहे. स्थानिक संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केलेल्या निवेदनात आरोग्य व्यवस्थापनाशी संबंधित विविध तक्रारी मांडण्यात आली आहे. यात प्रमुख तक्रारी भरती प्रक्रियेत गैरव्यवहार, प्रशासकीय कामकाजातील त्रुटी, निकृष्ट साहित्याचा वापर, संवादाचा अभाव. संघटनांनी सांगितले की या तक्रारींमुळे आरोग्य व्यवस्थापनातील विश्वासार्हता कमी होत आहे. आदिवासी बहुल जिल्ह्यातील नागरिकांना गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा मिळावी यासाठी तातडीने चौकशी आणि आवश्यक ती कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाने या आरोपांवर अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही.
जिल्हा अधिकारी साहेब नंदुरबार यांच्याकडे आम्ही राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि विश्व आदिवासी सेवा संघ विविध सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आज आम्ही डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्य शल्यचिकित्सक नंदुरबार यांच्या एकाधिकार गैरवर्तणूक यांची चौकशी होऊन यांची या जिल्हा शल्यचिकित्सक पद नंदुरबार इथून तात्काळ बदली करण्यात यावी या आशयाचे आम्ही आज मान्य कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यासाठी आज इथे आलेलो आहोत. तर जसा हा नंदुरबार जिल्हा निर्माण झाला तेव्हापासून जिल्हा अधिकारी कार्यालय असेल, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय असेल, जिल्हा परिषद असेल किंवा समाज कल्याण भवन असेल, अशा पद्धतीच्या अनेक कार्यालय निर्माण झाल्यानंतर या जिल्ह्याच्या जनतेला असं वाटत होतं, वाटतं आहे की आपले कामे हे तात्काळ झाले पाहिजे. त्याच माध्यमातून जिल्हा रुग्णालयाची देखील निर्माण झालं आणि ते नवीन वास्तूमध्ये स्थानिक झालं. त्यानंतर काही दिवसानंतर मेडिकल कॉलेज देखील या जिल्ह्यामध्ये सुरुवात झालं. अशा पद्धतीने या जिल्हा शल्य चिकित्सक पदावर अनेक लोकांनी कामं केली, व्यवस्थित त्यांनी आपलं कार्यकाळ त्यांनी पार पाडला. परंतु नुकतेच दोन हजार चोवीसमध्ये डॉक्टर वर्षा लाडे या नाशिक येथे कार्यरत असताना त्यांचं नंदुरबार जिल्हा शल्य चिकित्सक पद या ठिकाणी त्यांची नियुक्ती झाल्यानंतर अधिकारी, कर्मचारी आणि रुग्ण यांचं त्यांच्या बाबतीमध्ये अनेक तक्रारी या जिल्ह्यामध्ये येणे सुरुवात झालेली आहे. या जिल्हा शल्यचिकित्सकपदी मान्य डॉक्टर वर्षा लाडे यांनी दोन हजार चोवीसमध्ये जे कंत्राटी पद्धतीचे जे कर्मचाऱ्यांची भरती झाली आहे त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पैशांची देवाणघेवाण झाल्याची तक्रारी संघटनांकडे पोचलेली आहेत. त्याच पद्धतीने जिल्हा शल्यचिकित्सक या त्यांच्या आस्थापनातील कायम अधिकारी कर्मचारी असतील, कंत्राटी कर्मचारी असतील, त्यांच्या वेतन निश्चित करणे, त्यांच्या गोपनीय अहवाल तयार करणे, रजेच्या बाबतीमध्ये असतील, अशा पद्धतीच्या कामामध्ये ते मुद्दामून दिरंगाई करतात. याचा अर्थ असा आहे की त्या ठिकाणी देखील पैशांचा ते देवाणघेवाणीच्या त्यांची अपेक्षा असते आणि ते सुरू झाले आहेत. अशा पद्धतीच्या तक्रारी आमच्या संघटनांकडे आलेल्या आहेत. त्याच पद्धतीने पी टी सप्लाय स्टेशनरीचे जे मटेरियल असते, साहित्य असते, त्याच्यामध्ये देखील मागणी नसताना निकृष्ट दर्जाचे साहित्य खरेदी झाल्याचं आणि जिल्हा ग्रामीण रुग्णालय असेल किंवा उपजिल्हा रुग्णालय असेल या ठिकाणी ते मटेरियल पाठवण्यात आले आहेत. या पद्धतीची या देखील त्यांनी अशा पद्धतीचे खरेदी का केली या बाबतीत देखील चौकशी होणे गरजेचे आहे. त्याच पद्धतीने अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांच्या बाबतीमध्ये यांच्यासोबत संभाषण करताना अरेरावीची भाषा केली जाते. त्याच पद्धतीने प्रतिनियुक्तीचे अधिकार नसताना आदेश देणे किंवा रद्द करणे, तदर्थ नूतनीकरण करणे, यासाठी आर्थिक व्यवहार करणे भाग पाडणे या प्रकारच्या तक्रारी देखील संघटनेकडे प्राप्त झालेल्या आहेत. नियुक्तीचे प्रस्ताव हे जिल माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यापर्यंत पोहोच करून ह्या गोष्टी झाल्या पाहिजे होता, पण ते तसं होताना दिसत नाही. आदिवासी भागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडनं त्यांचं प्रोत्साहन भत्ता मिळवून देण्यासाठी देखील आर्थिक देवाणघेवाणीचे व्यवहार केले जातात. अशा पद्धतीच्या तक्रारी संघटनेकडे प्राप्त झालेल्या आहेत.
Bureau report, N D T news. Shahada तालुक्यातील श्रीजी कॉटन जिनिंगमध्ये मध्यरात्री भीषण आग लागली. या आगीत शेतकऱ्यांकडून खरेदी केलेला सुमारे शंभर टन कापूस जळून खाक झाला. जिनिंगमध्ये साठवलेल्या कापसाला अचानक आग लागली असून या आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शहादा, nandurbar, dondaicha तसेच मध्य प्रदेशातील पानसेमल आणि khetia येथील सहा अग्निशमन दलांनी प्रयत्न केले. त्वरित कारवाईमुळे आग मोठ्या प्रमाणावर पसरण्यापासून थांबवण्यात यश आले. Bureau report, N D T news. Navapur तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा ढोंगसागाळीत आनंद मेळाव्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. याप्रसंगी गावातील सरपंच संजय कोकणी, मुख्याध्यापक पाऊल गावित, अधीक्षक शैलेश वानखेडे, शरद वसावे, टी के कोकणी यांच्यासह इतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे पदार्थ तयार केले होते. यामध्ये मिठाई, फराळ तसेच पारंपरिक पदार्थांचा समावेश होता. विद्यार्थ्यांनी हसत खेळत या मेळाव्याचा आनंद लुटला. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व कर्मचारी वर्गाने अथक मेहनत घेतली. कार्यक्रमाचे आयोजन उत्तम प्रकारे पार पडल्यामुळे उपस्थित सर्वांनी समाधान व्यक्त केले. शाळेच्या प्रांगणात रंगीत सजावट आणि आनंदी वातावरणामुळे विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यात एकत्र येण्याचा सुंदर अनुभव मिळाला. Bureau report, N D T news.